नमस्कार मित्रांनो, मी aaplisangam स्वागत करत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे देवी विसर्जनचा दुसरा दिवस आणि मी आज शूट करणार नव्हते, पण एवढं भारी भारी आज बनवलेलं आहे ना, आज पण खूप छान इंटरेस्टिंग आहे पाहण्यासारखं, त्याच्यामुळं मला राहुलच नाही. त्याच्यामुळं चला म्हटलं video आपण बनवावा आणि तुम्हाला दाखवावा. खूपच सुंदर आहे आजचा पण देवी विसर्जन आणि आजची पण मिरवणूक. नक्कीच हे video पूर्ण बघा, खूप मजा येईल तुम्हाला. तर काल आपल्याला आदिवासी नृत्य जवळून पाहायला भेटलं नाही, तर चला पाहूया आज एकदम सुंदर असा आदिवासी नृत्य.
माझ्यासमोर ना छोट्या मुली थांबल्या होत्या, त्यांना भीती दाखवण्यासाठी ते कसं आलं होतं समोर पाहिलं ना. आणि हे पहा किती सुंदर असं यांनी हे अघोरी डान्स करत आहेत, खूपच भारी वाटत होतं. पहा तुम्ही पण खूप. पहा, ऐकलं का त्या सॉन्गवर किती सुंदर त्यांनी बनवत होते, असा डान्स करत होते. खूपच छान वाटत होतं पाहायला, मजा येत होती हा मस्त. आणि नंतर असं ते भस्म वगैरे उधळून खूपच छान सगळीकडे असं पांढरं पांढरं उधळून खूपच सुंदर असं त्यांनी हे डान्स करत होते. पहा किती छान वाटायला लागले हे ना, एकदम भारी वाटत होते हे सर्व पाहायला. फुल एनर्जेटिक परफॉर्मन्स होता यांचं. हे पहा किती सुंदर, खूपच भारी. त्या अख्ख्या पूर्ण एका सॉन्गवरती हे डान्स असा करत होते आणि त्याच्यानंतर हे दुसरे पण माणसं त्याच्यामध्ये मिक्स होऊन ते पण डान्स करायला लागलेले होते. नंतर शेवटी शेवटी हे पहा किती छान वाटत आहे, सर्वजण असे डान्स करायला लागले नंतर आणि पूर्ण असे ऍक्शन करत होते. खूपच छान वाटत होतं ना पाहायला. आणि त्याच्यामागे ना हे पहा पूर्ण असं कवट्या कवट्याचा पूर्ण असा रथच तयार केलेला आहे आणि त्याच्यावरती असे माता बसवलेले आहेत. किती सुंदर बनवले ना, पूर्ण अख्ख्या गोल चारही बाजून सगळ्या अशा कवट्या कवट्या होत्या. आणि हे पहा मी video शूट करत होते ते पाहून हे थोडीशी ऍक्शन पण करत होते, खूपच भारी वाटत होतं. आणि त्याच्यामागे हे पहा हे मोठ्यावाल्या कवट्या होत्या, किती मोठ्या आहेत पहा. आणि हे पण बघा कसं करत आहेत आणि याच्यावर पण पहा कसे बसलेलं आहे, खूप मोठ्या अशा कवट्या होत्या, कसलं भारी दिसत आहे. आणि मग त्याच्यामागे हे पहा एका ह्या ट्रॅक्टर वरती असं महादेवाची पिंड इकडून इकडून नंदी बसलेले आणि त्रिशूळ आणि नंतर महादेव असं मध्यभागी. हे पहा किती सुंदर असं त्यांनी ठेवलेलं आहे. आणि आपण इथलं हे पाहायला पण गेलेलो होतो. हे रेड्डी गोडाऊनची देवी होती ना, तिथं गुफा वगैरे तयार केली होती बघा, तिथलं आहे हे. किती छान केले आहे ना, मस्तच वाटत होतं हे पण. आणि हे पहा देवी किती सुंदर दिसत आहे ना, देवी माता किती छान वाटायला लागले, मस्त सजवलेलं पण आहे. तिथं ते झाड लावलेलं होतं बघा, आपण गेलो होते तेव्हा ते झाड आता हे बॅकग्राऊंडला असं त्यांनी केलेलं आहे तयार, खूपच छान दिसत आहे, किती सुंदर वाटत आहे. आणि इथं साईडला प्रसाद पण हे वाटतच होते.
आणि ही देवी काय जबरदस्त होती बघा, आपण याला पाहिलंच नव्हतं. किती सुंदर असं युनिक बनवलेलं आहे पहा ना, किती भारी दिसायला लागले. मी तर खूप वेळ असं बघत थांबले होते. मला समजाय समजून घ्यायला खूप थोडा वेळ लागला की कसं कसं हे सर्व बनवले, किती छान दिसत आहे. आणि देवी पण किती सुंदर आहे लाल साडी. आणि तिकडचं ते सर्व पाहून मी इकडं चौकामध्ये आले थोडंसं पुढे. तर हे पहा किती सुंदर हे सर्व बायका असं गरबा खेळत जात होत्या. खूपच छान खेळत होत्या ह्या पण. आणि याच्या मागे देवी होती, ते पण दाखवते मी तुम्हाला. ही पहा, ही आहे देवी माता तिथली. किती छान वाटत आहे ना, खूपच सुंदर दिसत होती देवी माता. आणि त्याच्या मागे हे पहा, रथामध्ये एक सुंदर अशी आणखीन एक देवी घेऊन जात होते. किती सुंदर दिसत आहे ना हा पण रथ. आणि याच्या मागे हे पहा किती सुंदर असं हे बनवलेलं आहे. हे किती सुंदर असं देव बनवलंय ना यांनी, कसला भारी वाटत होतं आहे का नाही, खूपच छान वाटत होतं हे पण पाहायला, एकदम असं उठून दिसत होतं, एवढं भारी ना. आणि हे पहा, हे तर कसला डेंजर कॉन्सेप्ट केला होता ना. हे मुंडी असं इकडं इकडं फिरायला लागली होती ओरिजिनल मध्ये फिरल्यासारखी. हे पहा, हे पण कसलं भारी वाटत होतं आहे का नाही, खूपच छान वाटत होतं. पहा कसं दिसत आहे मस्त, अशी मुंडी कशी फिरत आहे त्याची इकडून इकडे. आणि त्याच्यानंतर ही एक मूर्ती आली होती देवीची. हे पण किती सुंदर बनवलेलं आहे, एकदम असं फुला फुलाचे पाकळ्या किती छान बनवले आहे ना वेगवेगळे. आणि मग त्याच्यानंतर ही एक देवी आपल्याला पाहायला भेटली, पण किती सुंदर देवी होती. आणि याच्या मागे ना हे अशा एवढ्या सुंदर लाइटिंग लाइटिंगच्या सर्व अशा छत्र्या होत्या, किती छान वाटत आहे. आणि याच्यामध्ये असं बँड पथक असं वाजवत होतं आणि मागे थोड्या महिला पण होत्या, डान्स करत होत्या. आणि त्याच्या मागे आणखीन एक देवी होती, किती सुंदर दिसायला लागले है ना. मित्रांनो, जाऊन आलेली आहे मी मिरवणूक पाहून आणि पहा किती सुंदर अशी मिरवणूक होती ना, खूपच छान वाटलं मला पण हे सगळं पाहून. तुम्हाला पण नक्कीच आवडलं असेल. तुम्हाला आवडलं असेल तर मला पण कमेंटमध्ये सांगा. आणि aaplisangam या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.